गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू
गुरुर्देवो महेश्वर
गुरुर्साक्षात परब्रह्म
तस्मै श्री गुरुवे नमः.
ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज
योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी
समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जय स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा अधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज. स्वामी महाराज प्रत्येक भक्तावर लक्ष देऊ नये, कारण महाराजांना प्रत्येक भक्ताची काळजी आहे. आपण प्रत्येक संकटातून जात असतो त्यावेळेस आपल्या पाठीवर कोणती तरी आशीर्वादाची थाप पाहिजे, त्यावेळेस हा ब्रह्मांड नायक आपल्या मागे उभा राहतो, कारण की त्याला त्या भक्ताची काळजी आहे. कारण हरिद्वारला एक गरीब ब्राह्मण राहत होता आणि त्याला दोन पुत्र जन्माला आले होते त्याच्या घरी, आणि दोघं मुलं लाडा लाडाने मोठे होत चालले होते. आईचा आपल्या बाळावर खूप जीव होता. कोणती आई राहू द्या, तिला मुलगा हा तिच्यासाठी फार वेगळा असतो, कारण की आपला मुलगा कसाही वागो तो आईसाठी आपलाच मुलगा असतो. त्याच्या किती चुका असो ती आई लपवत असते, ती आई असते, कारण ती मुलासाठी काही करायला तयार असते, ती आई असते. या ब्राह्मणाला हे दोन मुलं होते, त्यात एक मुलगा बारा वर्षाचा झाला होता, एक मुलगा सोळा वर्षाचा झालेला होता. आणि जो बारा वर्षाचा मुलगा होता त्याला महारोगाने त्रास्त होतं. आता आईला काळजी वाटू लागली, आपल्या मुलाला महारोग झालेला आहे, मुलाचं वय वाढत चाललं आणि मुलाचा आजार पण वाढत चालला. आई रोज विचार करायची, आपल्या देव्हाऱ्यासमोर देवाजवळ विचार करत बसायची, भगवंता कधी या संकटातून आम्हाला बाहेर काढशील, माझ्या बाळाला केव्हा तू चांगलं करशील. आणि जेव्हा जी आई मनापासून देवाजवळ मागते ना, त्या देवाला त्याची काळजी असते. रोज देवाजवळ बसायचं, देवाजवळ एकच विनंती करायची. आणि त्यातच काही दिवसामध्ये ती आई मरण पावले.
तो मुलगा एकटा पडला. आईची आठवण येऊ लागली त्या ठिकाणी. बापाला आता काळजी वाटू लागली, आपल्या मुलांचं कसं होणार, आता यांच्याकडे लक्ष कसं द्यायचं, एका मुलाची तब्येत अशी आहे, म्हणून मोठ्या मुलाचं लग्न लावून दिलं. लग्न झालं, मोठ्या मुलाचा संसार सुरू झाला आणि आपल्या लहान मुलाचा रोग आता वाढत चाललेला होता. नवीन सून घरामध्ये आलेली होती आणि देरावर जो रोग झालेला होता तो तिला पाहिला जात नव्हता, म्हणून त्याच्याकडे ती दुर्लक्ष करू लागली आणि आपल्या पतीचे कान भरू लागले की याला घरात कशाला ठेवता, याला काढून द्या, आपण दोघं राहू, आपल्या रो-, घरामध्ये हा रोग पसरेल, उद्या तुम्हाला होईल, मला होईल, आपल्याला पोरं होतील, त्यांना होईल. मोठा भाऊ, भावावर जीव खूप होता, पण पत्नी पुढे काही चालत नव्हतं. तर एक दिवस संध्याकाळची वेळ होती, आपला भाऊ बाप घरामध्ये आला आणि बापापुढे हात जोडले, बाबा तुम्ही भावाला घेऊन दुसऱ्या घरी सोय करून घ्या, नाही तर मी या घरातून निघून जातो. हे शब्द ऐकले आणि बापाच्या डोळ्यातून अश्रू निघू लागले. कारण की जो बाप आयुष्यभर मुलांसाठी झटत असतो आणि ज्यावेळेस मुलाचं लग्न होतं त्या मुलाकडून जेव्हा असे शब्द ऐकायला मिळतात त्या टायमाला, त्या वेळेला बापाची अवस्था ही फार वेगळी असते. ती अवस्था त्या बापाची झालेली होती, त्या ब्राह्मणाची झालेली होती. अरे आज माझी बायको असते ना, ही वेळ आली नसते, करेल मी माझ्या मुलाचा सांभाळ. तो ब्राह्मण आपल्या मुलाला घेऊन एका मंदिराजवळ राहू लागले. त्या मंदिरामध्ये रोज झाडझूड करायची, दोन पैसे भेटल त्यावर आपल्या मुलाला खाऊ घालायचा, असा उदरनिर्वाह त्या बाप बेट्यांचा सुरू झालेला होता. इकडे महाराज जगन्नाथपुरीमध्ये होते. ज्या ब्राह्मणावर ते प्रसन्न झाले होते, ज्या ब्राह्मणाच्या मुलाला पिशाच्य वाचा होती, त्या ब्राह्मणाला स्वामी महाराज दर्शन देत होते आणि जगन्नाथपुरीला अनेक भक्त स्वामींचं दर्शन घेत होते. आता या जगन्नाथपुरीला स्वामींच्या अवतीभोवती अनेक गर्दी झालेली होती. प्रत्येक जण स्वामींचं दर्शन घेत होतं आणि महाराज ताटामध्ये नैवेद्य घेऊन येत होते आणि त्या ताटामध्ये नैवेद्य असलेलं ताटच संपत नव्हतं. हे पाहण्यासाठी लोक गर्दी करत होते की एक ब्रह्मांड नायक आलेला आहे, तो सर्वांना प्रसाद देतोय आणि प्रसादच संपत नाही आणि प्रत्येक जण स्वामींचं दर्शन घेत होते. आणि त्या ठिकाणी एक सावकार आलेला होता. त्या सावकाराला वाटलं मोठा बाबा आलेला आहे, आपण त्याचं दर्शन घेऊ, आपला थाट मोठा आहे, आपल्याला ह्या बाबापुढे पहिला मान भेटल. त्याने नैवेद्याचे ताट भरले आणि आपल्या काही शिपायांना घेऊन तो स्वामींसमोर आला आणि आयटी देतोय, मनामध्ये भाव नाहीये, ब्रह्मांड नायक तिथं बसलेला आहे.
आता मनामध्ये नाही भाव आणि तो स्वामी मला पाव अशी त्याची पद्धत त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. तो स्वामींसमोर येतोय आणि एकच म्हणतोय लोक त्याला, मनी नाही भाव आता देवा मला पाव, देव तू आशानी पावणार नाही रे,
देव बाजारचा भाजीपाला नाही रे. हे मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव, देव आशाने भेटायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे.
सोनियाचा देव केला सोनार घडवी त्याला, सोनियाचा देव केला सोनार घडवी त्याला, देवाचा पावायचा नाही रे,
सोने देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही रे,
बाजारचा भाजीपाला नाही.
या सावकाराने स्वामींसमोर येऊन उभा होता, मनात काहीच भाव नव्हता, फक्त मनामध्ये एक विचार होता, या ब्रह्मांड नायकाला मी काहीतरी देतोय म्हणून तो माझ्यासाठी उठणार आणि मला आशीर्वाद देणार. देवाजवळ जाताना एक कासवाप्रमाणे जावं. काय प्रत्येक मंदिरामध्ये कासव लावलेलं असतं, आपण बघतो. कासव का लावलेलं असतं? कारण की तो भगवंतापुढे लावलेला असतो, तो एक दर्शवतो. त्यांनी त्याचे अवयव सर्व असे झाकून घेतलेले, मनामध्ये भाव निर्माण केलेला आहे आणि तो देवापुढे बसलेला आहे. त्याचं लक्ष फक्त त्या भगवंतावर आहे. म्हणून देवापुढे जाताना आपला भाव हा देवाच्या चरणी असलं पाहिजे. आपण घरचे किती मोठे असो, त्या भगवंताला त्याच्याशी काहीच घेणं नाही. त्या भगवंताला फक्त घेणं आहे तुमच्या मने माझा भाव किती आहे, तुम्ही माझं नामस्मरण कशा पद्धतीने घेता, माझं नामस्मरण त्या पद्धतीने घेता तसं मी तुम्हाला पावणार आहे. तसा हा सावकार मनामध्ये अहंकार होता आणि स्वामींकडे बघत होता. स्वामींनी त्याच्याकडे बघितलं नाही, स्वामी पावलं टाकत निघून गेले. सावकार स्वामींकडे बघत राहिला. त्यावेळेस एक ब्राह्मण त्याच्या पुढे गेला आणि त्या सावकाराला सांगू लागला, अहो सावकार, ते ब्रह्मांड नायक आहे, त्यांच्या पुढे असे जाऊ नका, त्या स्वामींना शरण जा, आपला अहंकार घरी विसरून या, स्वामींना फक्त तुमच्या मनातला भाव पाहिजे, तुमचं मस्तक त्यांच्या चरणी ठेवा, मुखामध्ये तुमचं त्यांचं नामस्मरण घ्या, स्वामी तुम्हाला आशीर्वाद देतील. सावकाराला आपली चूक कळली, ते स्वामी समोर गेले, स्वामींचा आशीर्वाद घेतला. इकडं हा ब्राह्मण रोज मंदिरामध्ये देवाची विनंती करायचा आणि कोणाची परिस्थिती पाहत नव्हती. महाराज जगन्नाथपुरीला या ब्राह्मणाची दया आली आणि महाराज तिथून गुप्त झाले आणि वायू मार्गाने हरिद्वारला आले.
हरिद्वारला आल्यावर महाराज ज्या ठिकाणी तो ब्राह्मण आपल्या मुलाला घेऊन त्याची सेवा करत होता तिथं स्वामी महाराज एका वट्यावर येऊन बसलेले होते. आणि महाराज मंद असे स्मित असे सुंदर असे हसत होते आणि ते लक्ष या ब्राह्मणाचं स्वामींकडे गेले की कोण बसलेले आहे, एक तेजस्वी पुरुष मला कोणीतरी दिसतोय, एवढी शक्ती त्याच्यामध्ये दिसतीये. तेव्हा तो ब्राह्मण पावले टाकत स्वामींजवळ गेला. महाराज आपण कोण आहात? स्वामी काहीच बोलले नाही, आपला हात उचलला आणि त्या ब्राह्मणाच्या डोक्यावर फिरवू लागले. अरे आम्ही तुझ्यासाठी आलो, आम्ही जगन्नाथपुरीला होतो, तुझ्या मुलाला कर्माच्या फेऱ्यातून आम्ही आता बाहेर काढणार आहोत, त्यासाठी आम्ही हरिद्वारला आलेलो आहोत. ब्राह्मण दचकलेला होता, डोळे मोठे झालेले होते. महाराज काय, कोणत्या कर्माचा फेरा स्वामी महाराज? अरे तुझा मुलगा मागच्या जन्मामध्ये एक साधू होता, पण हातून अनेक पाप झाले, त्या पापाचा कर्माचा फेरा फेडण्यासाठी ह्या जन्मामध्ये त्याला महारोग झालेला आहे. पण तुझी सेवा आणि तुझ्या मुलाच्या मुखामध्ये आमचं नामस्मरण म्हणून आम्हाला ह्या हरिद्वारला यावं लागलं. ब्राह्मण दचकलेला होता की स्वामी महाराजांना मी कधी बघितलेलं नाही, माझ्या घरी झालेली परिस्थिती स्वामी महाराज सांगताय, माझ्या मुलाला कोणता रोग आहे तो स्वामी महाराज सांगताय. महाराज उठतात आणि त्या ब्राह्मणाच्या मुलाजवळ जातात. तो आता अंगावर ब्लँकेट टाकून बसलेला होता, हात जोडून स्वामीकडे बघतोय. असंख्य रोग अंगावर झालेले, हात हलवता येत नाहीये, मान फक्त डुकडुक डोलल्या जातीये आणि स्वामींकडे वर डोळे करतोय आणि रंग अंगामधून रक्ताचा स्राव होतोय, अंगाचा पूर्ण वास येतोय त्या ठिकाणी. त्या मुलाचा बाप जवळ येतोय आणि अंगावर ते ब्लँकेट झाकतोय. बाप म्हणतो, बाळा कोण आलं बघ तुझ्यासाठी, अरे स्वामी आले बघ त्यांच्याकडे एकदा. तो महारोगी असलेला मुलगा मान वर होत नाही, हळूहळू स्वामींकडे मान वर करतोय आणि स्वामींकडे बघतोय. स्वामी महाराज करुणा नजरेने त्या बालकाकडे बघताय. महाराज आपला हात त्याच्या डोक्यावर ठेवताय. तेव्हा तो बाप म्हणतो, महाराज त्याला महारोग आहे, आपला हात खराब होईल स्वामी महाराज.
स्वामी महाराज एक शब्द बोलती नाही. तो ब्रह्मांड नायक त्या बाळाच्या डोक्यावरून हात फिरवतोय आणि तो बाळ स्वामींकडे बघतोय. महाराज म्हणतात, अरे पाणी आण. तो ब्राह्मण पाणी घेऊन स्वामीजवळ येतोय. महाराज आपल्या हातामध्ये पाणी घेत आहे आणि त्याच्या चेहऱ्यावर शिंपडताय. आणि महाराज म्हणतात, उठ. तो महाराजांकडे बघतोय. तो ब्राह्मण सांगतो, महाराज त्याला चालता येत नाही. आम्ही सांगतोय, आमचा आदेश आहे, तुम्ही इथून उठावं. उठण्याचा प्रयत्न करतोय. महाराज दोन्ही खांद्याला त्याला हात लावताय, आपल्या हाताने त्याला उठवताय आणि तो बालक उभा राहतोय. शेजारी एक पाण्याचं कुंड होतं. महाराज त्या पाण्याच्या कुंडाजवळ जात आहे आणि त्याला ढकलून देत आहे. ब्राह्मण जोरात जाऊन, स्वामी महाराज तो पडेल, त्याला लागेल. महाराज एक शब्द बोलती नाहीये. त्या ब्राह्मणाला काळजी वाटली होती, आपल्या मुलाला काही होईल का, काही लागल का. त्या कुंडामध्ये हा महारोगी पडलेला आहे. काही लोकांची बडबड सुरू झालेली आहे. अरे हा कुंडात कोणी याला टाकलं, हा रोग आता सर्वांना पसरेल. लोक आगाता करू लागले, गर्दी करू लागले. स्वामी महाराज आपल्या कटेवर दोन्ही हात ठेवून उभे होते आणि त्या बालकाला आवाज देत आहे, बाहेर आहे, आम्ही तुझी वाट पाहतोय. आणि त्या कुंडातून जसं जसं बाळ बाहेर येतंय त्याचा रोग त्याचा नाहीसा होता. सुंदर असं बालक त्या कुंडातून बाहेर येतंय. एक तेजस्वी बालक त्या ठिकाणी बाहेर येते. असंख्य लोक हा चमत्कार बघताय. तो बाप स्वामींकडे बघतोय, आपल्या मुलाकडे बघतोय. हा स्वामींचा चमत्कार आहे. आज माझ्या बालकासाठी हा ब्रह्मांड नायक आलेला आहे. तो मुलगा जसे जसे पावलं टाकत टाकत बाहेर येतोय आणि ते तेजस्वी शरीर घेऊन स्वामींजवळ येतोय, आपल्या शरीराला स्पर्श करतोय, महाराजांसमोर जातोय. महाराज माझ्यासाठी आला स्वामी हरिद्वारमध्ये? हो बालका, आम्ही तुझ्यासाठी आलो, आम्हाला तुझी काळजी लागली होती. महाराज त्याच्या डोक्यावर हात ठेवताय. त्याला मागच्या जन्मातल्या स्मृती सर्व जागृत होत आहे. ज्या वेळेस सर्व मागच्या जन्मात आठवू लागलं, झालेल्या चुका आठवू लागल्या, हा कर्माचा फेरा होता, पण भगवंताच्या दारामध्ये माझी सेवा चालली होती, त्याचं फळ म्हणून हा ब्रह्मांड नायक येऊन बसलेला आहे माझ्यासाठी, हे त्याला आठवतंय. झालेल्या चुकांचा पश्चाताप होतोय. स्वामी सांगतात, अरे हा कर्माच्या फेऱ्यातून आम्हाला तुला बाहेर काढायचं होतं. हा रोग तुला मरेपर्यंत होता, पण आमचं नामस्मरण घेतलं, आम्हाला आवाज दिला, म्हणून आम्ही तुझ्यासाठी आलेलो आहोत. म्हणून तुझा राव आम्ही नाहीसा केलेला आहे. ह्या कर्माच्या फेऱ्यातून आम्ही आता तुला बाजूला केलेला आहे. आपल्या आयुष्यात सुद्धा असे संकट अनेक येतात, आपल्याला माहित नसतं आपल्याकडून काय चुका झालेल्या आहेत आणि त्या कर्माच्या फेऱ्यामध्ये आपण कायम अटकलेलो असतो. पण जेव्हा आपण या ब्रह्मांड नायकाचं नाव घेतो ना, तो कर्माचा फेरा कमी होतो, ती संकट कमी होतात आणि त्या संकटातून आपण बाजून बाजूला निघतो आणि तारून निघतो, कारण की त्या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी असतो. तसा ह्या बालकाच्या पाठीशी होते. हा बालक स्वामींच्या चरणांशी लोळतोय, तो बाप स्वामी पुढे हात जोडतोय आणि ही गोष्ट त्याच्या मोठ्या भावाला समजते. एक ब्रह्मांड नायक आलेला आहे, मंदिराजवळ उभा आहे, तुझ्या भावाला चांगलं केलं, तू इथं काय करतोस आहे? अरे जा, त्या स्वामींचं दर्शन घे. भावाला पश्चाताप होत होता की आपल्याकडून चुकी झालेली, आपण बापाला घराच्या बाहेर काढलेलं आहे. पत्नी बाहेर आली, तिलाही पश्चाताप झालेला होता की आपण चूक केलेली आहे, की अशा परिस्थितीत आपण आपल्या नवऱ्याच्या लहान भावाला घराच्या बाहेर काढलेलं आहे. पत्नी आपल्या नवऱ्यासोबत त्या मंदिराजवळ आली आणि सासऱ्याजवळ क्षमा मागू लागली, आमची चुकी झाली. त्यावेळेस सासरा एक शब्द बोलू लागतो, बाळा तुम्हीच आम्हाला घराच्या बाहेर काढलं नसतं तर ह्या मंदिरात आमच्याकडून सेवा झाली नसती. जे होतं ते चांगल्या करता होतं, तुझ्यामुळे आम्हाला स्वामी भेटले, आम्ही घरात राहिलो असतो, आमच्याकडून सेवा झाली नसती, पण स्वामींची कृपा आमच्यावर झाली की तुम्ही आम्हाला मंदिरात पाठवलं, त्यामुळे हा ब्रह्मांड नायक आमच्या जवळ उभा राहिला.
आय संत दर्शनी हा लाभ, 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 संत दर्शनी हा लाभ. पद्मनाभ जोडिया, पद्मनाभ जोडिला, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ, संत दर्शनी हा लाभ.
स्वामी महाराजांचं पूर्ण कुटुंब दर्शन घेत होतं. हा बालक स्वामींच्या चरणांजवळ बसलेला होता, स्वामींचे पाय दाबत होते. बाप बसलेला होता, महाराजांचा आशीर्वाद घेत होता. महाराजांनी त्या ब्राह्मणाकडे पाहिलं आणि त्या बालकाकडे पाहिलं आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी. ही स्वामी भक्ती. जर आपण मनापासून ह्या ब्रह्मांड नायकाचं नाव घेतलं तर तो आपल्या जवळ येऊन उभा असतो. आपण किती संकटात असो, पण त्या संकटात जर आपल्याला त्याचं नाव आठवलं, समजून घ्यायचं की त्याने आपल्याला बोलवलेलं आहे. कारण की त्याच्या दरबारात येणं ही साधी सुधी गोष्ट नसते. स्वामी महाराज त्याच भक्ताला आपल्या जवळ बोलवत असतात, त्याच्यावर त्यांची कृपा होत असते. अनेक भक्त आहेत, पण काही जण स्वामीपर्यंत पोहोचू शकत नाही आणि काही जण स्वामींनी आवाज दिल्यावर त्यांच्या जवळ येऊन पोहोचतात. आणि ज्या वेळेस आपण अचानक त्या स्वामींजवळ येऊन उभं राहतो, समजायचं की आपण स्वतःहून नाही आलेलो आहे, आपल्याला याने बोलवलेलं आहे, या ब्रह्मांड नायकाने आपल्याला दरबारात बोलवलेलं आहे. आणि एकदा जर त्याची कृपा झाली ना, आयुष्यात कधीच काही कमी पडत नाही. तो सतत भक्तावर खुश असतो, भक्ताला आनंदात ठेवतो. त्याच्यावर कोणतंही संकट आलं तर त्याला त्यातून तारतो आणि त्याला एकच आशीर्वाद देतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी.